नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा विजेता suraj chavhyan लवकरच बोहल्यावर चढणार आहे. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून सूरजने ही आनंदाची बातमी सर्वांना दिली होती. मात्र अद्याप सूरजने त्याच्या बायकोचा चेहरा सोशल मीडियावर रिव्हील केला नव्हता. सूरजची होणारी बायको नेमकी कोण आहे हे पाहण्यासाठी त्याचे चाहते प्रचंड उत्सुक होते. अखेर गुलीगत किंगने होणाऱ्या पत्नीबरोबरचा पहिला व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. लग्न ठरल्यावर सूरजला भेटण्यासाठी Kokan hearted girl Ankita Walawalkar त्याच्या घरी गेली होती. आता अंकिताने या दोघांचं पहिलं kelvan केलं आहे. केळवणाचा व्हिडिओ शेअर करत सूरजच्या होणाऱ्या पत्नीचा चेहरा सोशल मीडियावर रिव्हील करण्यात आला आहे. त्याच्या बायकोचं नाव आहे संजना. सूरजने यावेळी बायकोसाठी एकदम हटके उखाणा घेतला आहे. सूरज म्हणतो, बिग बॉस जिंकून झालं माझं पूर्ण स्वप्न, संजनाचं नाव घेतो आता करेन लग्न. सूरजनंतर संजनाने सुद्धा खास उखाणा घेतला. संजना म्हणते, बिग बॉसचा विनर झाला माझ्या प्रेमात सायको, सूरजरावांचं नाव घेते मीच त्यांची होणारी बायको. अंकिताने सूरज संजनाच्या केळवणासाठी खास तयारी केली होती. कोकण हार्टेड गर्लने खास भेटवस्तू देत या दोघांनाही पुढच्या आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. सूरजवर सध्या सर्व स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. आता सूरज संजना लग्नबंधनात कधी अडकणार हे जाणून घेण्यासाठी चाहते आतुर झाले आहेत.